नमस्कार, Achiever Medical Counselling सेंटरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये प्रायव्हेट bds कॉलेजेससाठी सेफ ऑल इंडिया रँक किती असू शकतो, किती ऑल इंडिया रँक असेल तर महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट bds college त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भेटू शकतं, ही ऑल इंडिया रँक आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर फर्स्ट आपण जर बघितलं या ठिकाणी तर ओपन कॅटेगरीच्या मुलांचा जर ऑल इंडिया रँक हा 5,18,221 या ऑल इंडिया रँकपेक्षा जर विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा कमी असेल तर त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट bds college त्या ठिकाणी भेटणार आहे. त्याच्यानंतर EWS category, EWS कॅटेगरीसाठी प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये त्या ठिकाणी रिझर्वेशन नाही आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांना कॅटेगरी बेनिफिट भेटणार आहे. त्याच्यानंतर OBC category, जर OBC कॅटेगरीचा एखादा विद्यार्थी असेल आणि त्याचा ऑल इंडिया रँक हा 5,25,464 याच्यापेक्षा कमी असेल तर त्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट bds college त्या ठिकाणी भेटणार आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे SEBC category. SEBC कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 7 लाखापेक्षा कमी असेल अशा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी प्रायव्हेट bds college त्या ठिकाणी या 2025मध्ये भेटू शकतं. त्याच्यानंतर VJ कॅटेगरीचा जो विद्यार्थी आहे त्याचा जर ऑल इंडिया रँक हा 5,35,211 याच्यापेक्षा कमी असेल तर VJ कॅटेगरीच्या अशा मुलांचं प्रायव्हेट bds कॉलेजचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होईल. त्याच्यानंतर आहे NTB कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल आणि त्याचा जर ऑल इंडिया रँक हा 5,73,825 याच्यापेक्षा जर कमी असेल तर त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी bds भेटू शकतं. त्याच्यानंतर NTC category, NTC कॅटेगरीचा जो विद्यार्थी आहे जर त्याचा ऑल इंडिया रँक हा 5,15,740 याच्यापेक्षा कमी असेल तर त्यासुद्धा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी bds भेटू शकतं. त्याच्यानंतर NTD category, 5 लाखापेक्षा जर कमी ऑल इंडिया रँक असेल तर अशा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी NTD कॅटेगरीच्या प्रायव्हेट BDSला ॲडमिशन त्या ठिकाणी भेटू शकतं. तर हे जे काही आपण ऑल इंडिया रँक या ठिकाणी बघत आहोत, हा ऑल इंडिया रँक 2024मध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किती ऑल इंडिया रँकवर होता, 2024मध्ये लास्ट ॲडमिटेड जो काही कॅन्डिडेट आहे हा किती ऑल इंडिया रँकवर होता, त्याचा ऑल इंडिया रँक काय होता, हा या ऑल इंडिया रँकवर 2025 आणि 24मध्ये मार्कामध्ये फरक असू शकतो, परंतु ऑल इंडिया रँक हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण कोणतीही काउन्सिलिंग असेल, ॲडमिशन प्रोसेस असेल, ही त्या ठिकाणी रँकवर ठरत असते, त्यामुळं या ठिकाणी मार्क इम्पॉर्टंट नाही आहे. तर या ऑल इंडिया रँकवर 2024मध्ये त्या ठिकाणी दुसरे मार्क्स म्हणजे हायर साईडला मार्क्स होते, परंतु 25मध्ये थोडे कमी मार्क्स आलेले आपण बघितलेले आहेत. तर हा जो काही ऑल इंडिया रँक आपण या ठिकाणी सांगत आहेत, हा जो ऑल इंडिया रँक आहे हा 2024चा ऑल इंडिया रँक आहे आणि 2024मध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक आहे. ओके, त्याच्यानंतर SC category, जर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्याचा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा 5,23,000पेक्षा कमी असेल तर त्या विद्यार्थ्याचं BDSचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतं. त्याचप्रमाणे ST कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल आणि त्याचा ऑल इंडिया रँक हा 7,25,743पेक्षा कमी जर असेल तर त्याचं त्या ठिकाणी प्रायव्हेट bds कॉलेजचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. तर या ठिकाणी एक इम्पॉर्टंट नोट तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा जो काही ऑल इंडिया रँक आहे, या ऑल इंडिया रँकपेक्षा जर तुमचा 5,000ने ऑल इंडिया जो रँक आहे तो जास्त जरी असला तरीसुद्धा तुम्हाला प्रायव्हेट bds college त्या ठिकाणी भेटू शकतं. कारण जे काही नवीन काही MBBSचे कॉलेजेस त्या ठिकाणी येणार आहेत, त्याचप्रमाणे काही BMSचे कॉलेजेससुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत आणि या कारणामुळं त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट BDSचं सुद्धा एक कॉलेज त्या ठिकाणी जळगावला या वर्षीपासून चालू होत आहे, जे की आपण मागच्या वर्षीच त्या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला होता त्यावर. तर या ऑल इंडिया रँक जो आहे यापेक्षा जरी तुमचा 5,000नं जरी ऑल इंडिया रँक जास्त असेल किंवा 10,000पेक्षा जास्त जरी ऑल इंडिया रँक असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी bds भेटण्याचे चान्सेस आहे. कारण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी नवीन MBBS, BMS आणि BDSचे कॉलेज येण्याचे चान्सेस आहेत आणि त्या कारणामुळं जरी तुमचा 5 किंवा 10,000नं ऑल इंडिया रँक जास्त असेल या ऑल इंडिया रँकपेक्षा तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्रायव्हेट bds college भेटू शकतं. आणि आपण हा जो ऑल इंडिया रँक आहे हा त्या ठिकाणी सेफ ऑल इंडिया रँक सांगितलेला आहे. याच्यापेक्षा जास्त जरी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे जर तुम्हाला bds हा कोर्स पाहिजे असेल तर. ओके, आपली जे काही पेड काउन्सिलिंग आहे ती स्टार्ट झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल त्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी 5,000 एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना आमचा म्हणजे काउन्सिलिंगविषयी पुरेपूर माहिती आहे किंवा बऱ्यापैकी माहिती आहे अशा विद्यार्थ्यांनी जरी आमचा पेड काउन्सिलिंग व्हॉट्सअप ग्रुप जरी त्या ठिकाणी जॉईन केला तरीसुद्धा त्या ठिकाणी चालणार आहे, कारण संपूर्ण माहिती आपण मॅसेजच्याद्वारे त्या ठिकाणी या ग्रुपवर टाकत असतो. अशा विद्यार्थ्यांसाठी 1,000 एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंग किंवा पेड काउन्सिलिंग ग्रुप जॉईन करायचा असेल अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आमच्याशी संपर्क करायचा आहे. 952929297016 या नंबरवर त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.